mahavikas aaghadi मध्ये जागा वाटपावरून तिढा निर्माण झाल्याचं चित्र काही दिवसांपासून सातत्यानं समोर येत होतं. सांगली, भिवंडीनंतर मुंबईतील एका जागेसाठी काँग्रेस आग्रही असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांमधील नाराजी सातत्यानं दिसून आली होती. पंचवीस एप्रिल रोजी उत्तर मध्य मुंबई लोकसभेतून वर्षा गायकवाडांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर ही नाराजी काहीशी दूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र उत्तर मध्य मुंबई लोकसभेची परिस्थिती पाहता वर्षा गायकवाडांना उमेदवारी देणं चूक आहे की बरोबर असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
मुंबईतील सहा Loksabha मतदारसंघांपैकी काही मतदारसंघांचा तिढा गेले काही दिवस महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये दिसत होता. त्यापैकीच एक असलेल्या उत्तर मध्य मुंबई लोकसभेसाठी आता काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या मतदारसंघात भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन सलग दोन वेळा निवडून आल्या होत्या. मात्र यावेळी त्यांच्या उमेदवारीबाबत भाजपकडून मौन बाळगण्यात आलंय. त्यामुळे वर्षा गायकवाड यांच्या विरोधात कोण असा सवाल अजूनही अनुत्तरित असल्याचं पाहायला मिळत आहे. असं असलं तरी वर्षा गायकवाड यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी का दिली असा सवालही उपस्थित होऊ लागलाय. याचा प्रमुख कारण आहे ते म्हणजे वर्षा गायकवाड या धारावी विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. त्यांचा धारावी विधानसभा मतदारसंघ हा दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात समाविष्ट आहे. त्याच्या अगदी बाजूला असलेल्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाडांना उमेदवारी दिल्यानं त्यांच्या विजयावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजप खासदार पूनम महाजन यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सलग दोन वेळा विजय मिळवला. या ठिकाणी दोन हजार चार आणि दोन हजार नऊ साली अनुक्रमे काँग्रेसचे एकनाथ गायकवाड आणि प्रिया दत्त या खासदार राहिल्यात. त्यानंतर मात्र दोन हजार चौदा सालच्या Loksabha निवडणुकीत भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांनी पहिल्यांदा एक लाख शहाऐंशी हजार सातशे एकाहत्तर मतांनी प्रिया दत्त यांचा पराभव केला. त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस सालच्या Loksabha निवडणुकीत पूनम महाजन यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा एक लाख तीस हजार पाच मतांनी पराभव करत विजय मिळवला होता. पूनम महाजन यांच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मताधिक्यात घट झाल्याचं दिसत असलं तरी पूनम महाजन यांना मिळालेल्या मतांमध्ये दोन हजार चौदा साली चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे पस्तीस आणि दोन हजार एकोणीस साली चार लाख शहाऐंशी हजार सहाशे बहात्तर अशी वाढ झाली. विशेष म्हणजे यापूर्वीच्या तीन निवडणुकांमध्ये उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसच्या तिकिटावर प्रिया दत्त या Loksabha निवडणूक लढल्या होत्या. प्रिया दत्त यांच्याबाबत बोलायचं झाल्यास त्या उच्चभ्रू उमेदवार म्हणून चर्चेत राहिल्यात. बॉलिवूड स्टार संजय दत्त यांची बहीण असणाऱ्या प्रिया दत्त यांना उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील प्रमुख चेहरा म्हणून ओळखलं जात होतं. याचं कारण उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या भौगोलिक रचनेत आपल्याला पाहायला मिळतं.
उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात विलेपार्ले, चांदिवली, कुर्ला, कलिना, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील आमदारांचं बलाबल बघायचं झाल्यास वांद्रे पश्चिममधून भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, विलेपार्लेमधून भाजपचे पराग आळवणी, चांदिवलीमधून शिवसेनेचे दिलीप लांडे, कुर्ल्यातून शिवसेनेचे मंगेश कुडाळकर, कलिना मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय पोतनीस, तर वांद्रे पूर्व मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झालेले झिशान सिद्दीकी आमदार आहेत. या सहाही विधानसभा मतदारसंघातील मतदारांवर नजर टाकल्यास वांद्रे पूर्व, विलेपार्ले, चांदिवली आणि कलिना या विधानसभा मतदारसंघातील बराचसा भाग हा उच्चभ्रू लोकांचा परिसर म्हणून ओळखला जातो. अगदी उदाहरणाखातर सांगायचं झाल्यास वांद्रे पूर्व भागात बॉलिवूडचा सुपरस्टार शाहरुख खान, सलमान खान यांच्यासह अनेक जण वास्तव्याला आहेत. अशा परिस्थितीत या ठिकाणची मतं उच्चभ्रू उमेदवाराकडे आपोआप वर्ग होतात. याच कारणातून ही मतं सध्या विधानसभेसाठी झिशान सिद्दीकी आणि यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत प्रिया दत्ता आणि पूनम महाजन यांच्याकडे वर्ग झाली. वर्षा गायकवाड या धारावी विधानसभेतून आमदार आहेत. त्यांची राहणी ही सुद्धा अगदी सामान्य असल्याचं पाहायला मिळतं. सामान्य आणि पिछाडलेल्या जनतेसाठी काम करणाऱ्या नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. अशा परिस्थितीत या चार उच्चभ्रू वस्ती असलेल्या विधानसभेतील मतं वर्षा गायकवाडांकडे कशी वर्ग होणार असा सवाल आहे. दुसरीकडे पक्षीय बलाबलाकडे पाहिल्यास सहापैकी केवळ एका जागेवर शिवसेना ठाकरे गटाचे संजय पोतनीस तर एका जागेवर काँग्रेसचे झिशान सिद्दीकी आमदार आहेत. मात्र झिशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत प्रवेश केला. अशा परिस्थितीत झिशान सिद्दीकींच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह आहेत. त्यामुळे उच्चभ्रू मतदार, कमी असलेल्या वस्तीचा परिसर, मतदारसंघात नसलेली पक्षाची आणि महाविकास आघाडीच्या आमदारांची ताकद या सगळ्या गोष्टी वर्षा गायकवाड यांना बॅकफूटवर नेणाऱ्या ठरतात. दुसरीकडे मात्र वर्षा गायकवाड यांना वांद्रे पश्चिम भागातील वस्त्यांमधून मतं खेचण्याची संधी असताना महायुतीकडून या ठिकाणचे आमदार आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा आहे. आशिष शेलार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास या भागातून वर्षा गायकवाडांना मिळणारी मतंही आपोआप कमी होऊ शकतात. या उलट वर्षा गायकवाडांच्या बाजूने असलेल्या गोष्टी बघायच्या झाल्यास उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात दलित आणि मुस्लिम समाजाची मतं जास्त आहेत. uddhav thackrey चं निवासस्थान असणारा मातोश्री परिसरही याच मतदारसंघात येतो. त्यामुळे मुस्लिम आणि दलित समाजाची बहुतांश मतं आणि ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातील शिवसैनिकांची मतं वर्षा गायकवाडांकडे वर्ग झाली आणि गेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या प्रिया दत्त यांना मिळालेली तीन लाखांहून अधिकची मतं वर्षा गायकवाडांना मिळाल्यास त्यांची बाजू भक्कम होऊ शकते. त्यामुळेच वर्षा गायकवाडांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देणं चूक की बरोबर असा सवाल विचारला जाऊ लागलाय. याबाबतचं तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.